नमस्कार, मी प्राजक्ता. जाणून घेऊया आजच्या काही ठळक घडामोडी. अवैध वृक्षतोडी संदर्भात शिवसेना महिला महानगर प्रमुख गायत्रीताई सोनवणे यांचे वनमंत्र्यांसह जिल्हाधिकारी तसेच उपविभागीय वन अधिकारी यांना निवेदन. याबाबत सविस्तर वृत्त असे की दिनांक 9/1/2024 रोजी यावल तालुक्यातील किनगाव परिसरात मोठ्या प्रमाणात अवैध वृक्षतोड केलेला साठा गायत्रीताई सोनवणे यांच्या पाठपुराव्याने वनविभागीय अधिकारी यांच्या कार्यवाहीने जप्त करण्यात आला होता. त्या साठ्यासंदर्भात विभागीय चौकशी करून दोषी आढळल्यास वनपाल व इतर कर्मचाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करून कार्यवाही करण्यासंदर्भात आज निवेदन देण्यात आले.
काय नेमके पत्रकार परिषद आयोजित केली होती?
नमस्कार, मी गायत्री विश्वनाथ सोनवणे, शिवसेना महिला महानगर प्रमुख, जळगाव. आणि आज पत्रकार परिषद घेण्यामागचा उद्देश हा आहे की 9 जानेवारी 2024ला किनगाव, तालुका यावल येथे आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये जिवंत झाडांची कत्तल करून ती इतर जिल्ह्यांमध्ये गाड्यांमध्ये भरून पाठवली जात होती. आणि त्याचा आम्ही संबंधित फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना, म्हणजे शेख साहेब जे आहेत त्यांना त्याची कल्पना देऊन आणि सोबत त्यांना घेऊन जाऊन मोठ्या प्रमाणामध्ये जो साठा तिथे जप्त केला गेलेला आहे. या संदर्भामध्ये आज आम्ही ही पत्रकार परिषद घेण्यामागचा उद्देश आहे.
काय नेमकी मागणी आहे? काय होतं त्या साठ्यामध्ये?
मला माझ्या काही माझे प्रतिनिधी आहेत, तिथून त्यांचे कॉल येत होते. मात्र प्रत्यक्ष वस्तुस्थिती काय आहे बघण्यासाठी आम्ही 9 तारखेला तिथे गेलो तर चोपडा रस्त्याने जत्रा हॉटेलच्या पुढे एक नाला आहे आणि तिथून आतमध्ये जर गेलं तर 1 किलोमीटरवर तिथे मोठ्या प्रमाणामध्ये जिवंत झाडं ही कापून ठेवली होती आणि एक गाडी होती, त्यामध्ये तो माल भरला जात होता. आणि आम्ही त्या घटनास्थळी पोहोचल्यानंतर त्या गाडीसह तो माल तिथे जप्त केला गेला. त्यानंतर आम्ही तिथून आणखीन एक आम्हाला दुसऱ्या ठिकाणी पण आम्हाला एक माहिती मिळाली की तिथेही तो माल आहे. आम्ही तिथे गेलो तर त्याहीपेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये तिथे तो माल होता. म्हणून आम्ही मग तिथून जळगावला आलो, अपर जिल्हाधिकारी साहेब यांना भेटलो. तिथून आम्ही मग फॉरेस्ट डिपार्टमेंटचे जे शेख साहेब आहेत त्यांना देखील भेटलो आणि त्यांनी विषयाचं गांभीर्य ओळखून आम्ही त्यांना व्हिडिओ वगैरे, फोटो वगैरे जेव्हा दाखवले त्यावेळेस विषयाचं गांभीर्य ओळखून त्यांनी त्यांच्या टीमसह आणि आमच्यासह घटनास्थळी धाव घेतली आणि त्या ठिकाणी त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये तो दोघंही ठिकाणी जे दोघंही ठिकाणचे स्पॉट आम्ही त्यांना दाखवले त्यामध्ये त्यांना रात्री 8, 8:30 वाजता त्यांनी ती कारवाई केली आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये तो जिवंत झाडांची जी कत्तल झालेली आहे त्याचा साठा त्यांना सापडला.
यामध्ये कोण कोण सहभागी वाटतं आपल्याला?
यामध्ये जर बघायला गेलं तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे याच्यामध्ये तिथे वनपाल आहेत, वनरक्षक आहेत, त्यांची टीम आहे. एवढी मोठी टीम कार्यरत असताना तिथे वन विभागाचं कार्यालय आहे, हे असताना देखील जर दिवसाढवळ्या जर कधी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षतोड होत असेल आणि ती गाड्यांमध्ये भरून जर कधी नकली पास, खोटे पास, हाताने बनवलेले पास बनवून जर कधी ती दिले जात असतील आणि गाड्या पास केल्या जात असतील तर निश्चितच म्हणजे वन विभागाच्या अधिकाऱ्यांचा आशीर्वाद, हितसंबंध किंवा मी तर स्पष्टच म्हणेल की यांचे पाकिटं कुठेतरी बांधले गेलेले असतील म्हणून हे तोंड उघडत नाहीयेत.
मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, जळगाव.